Audio Jungle. Audio Jungle.
माना डॉ. श्री पंकज भोयर, राज्यमंत्री गृह, ग्रामीण, गृहनिर्माण मरा, मुंबई हे अमरावती जिल्ह्यात दौऱ्यावर आले होते. सदर दौऱ्यादरम्यान मंत्री महोदयांनी अमरावती ग्रामीण पोलीस घटकात सुरू असलेले पोलीस स्टेशन तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार यांचेकरिता पोलीस निवासस्थानांचे बांधकामाचा आढावा घेतला. तसेच दौऱ्यादरम्यान महोदयांनी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे भेट देऊन पोस्टे च्या बांधकाम सुरू असलेल्या नवीन इमारतीची पाहणी केली. भविष्यात सुद्धा अमरावती ग्रामीण व शहर पोलीस दलास पोलीस स्टेशन व प्रशासकीय कामकाजकरिता आवश्यकतेनुसार त्वरित नवीन इमारती बांधण्यास मंजुरी देऊन निधी सुद्धा प्राधान्याने उपलब्ध करून देण्याचा मानस यावेळी त्यांनी व्यक्त केला. पोलीस अधिकारी व अंमलदार यांचेकरिता चांगल्या प्रतीचे निवासस्थाने उपलब्ध करून देण्याकरिता आवश्यक तो सर्व पाठपुरावा करून पोलीस निवासस्थान सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाईल व पोलीस दलास अत्याधुनिक करण्याकरिता सर्व संसाधने उपलब्ध करून देण्याचे मनोगत यावेळी महोदयांनी व्यक्त केले. मंत्री महोदयांच्या भेटी दरम्यान मा. श्री आ. प्रतापदादा अडसड, धावणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ हे सोबत होते. भेटी दरम्यान महोदय यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी व अंमलदार यांचेसोबत संवाद साधून अमरावती ग्रामीण पोलीस दलास आवश्यक बाबींबाबत संपूर्ण माहिती घेऊन सदरबाबत शासनाकडून त्वरित उपलब्धता करून देण्याबाबत आश्वासित केले आहे. माना डॉ. श्री पंकज भोयर, राज्यमंत्री गृह, ग्रामीण, गृहनिर्माण मरा, मुंबई यांचे दौऱ्यादरम्यान मा. श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अंग्रा यांनी महोदयांची भेट घेऊन पोलीस घटकाबाबत इत्यंभूत.